स्वामींच्या फोटोखाली असलेल्या या श्लोकचा अर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी हे या जगाचे चालक, मालक आणि पालक आहेत. मित्रांनो, आपण नेहमी स्वामींच्या फोटोखाली गीतेमधील हा श्लोक बघत असतो. तर मित्रांनो, आपल्याला नेहमी प्रश्न पडत असतो की याचा अर्थ काय असेल. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊयात. अन्याश्चिंतयंतो माये जन पर्युपासते तेषा नित्याभियुक्ताना योगक्षेम वहाम्यहम Il. मित्रांनो, जो स्वामी भक्त अनन्यभावाने येऊन जो माझी भक्ती करतो, नामस्मरणात्मक भक्तियोग आचरितो त्याचा योगक्षेम मी चालवेन, असे अभिवचन स्वामींनी आपल्या भक्तास दिले आहे. हा श्लोक म्हणत त्यांनी ध्यानमग्न अवस्थेतच आपल्या देहाचा त्याग केला. त्या दिवशी मंगळवार, चैत्र वद्य त्रयोदशी ही तिथी होती. श्री स्वामींनी जो उपदेश केला त्यात नामस्मरणाला सर्वाधिक महत्त्व दिले. अनन्यभावाने माझी सेवा कर, मी तुझा योगक्षेम चालवेन या गीतोक्ती पुनरुच्चार करून स्वामींनी नामस्मरणाची अखंड माळ, नामजप, नामतप, नामयोग भक्ती चालू ठेवावी हाच महाबोध सांगितला आहे. स्मरणसातत्यातच अस्तित्वाची प्रचिती असते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचे आश्वासनही नामजप करताक्षणी तुझ्या सन्मुख आहे हेच भक्तितत्व सांगते. वडाच्या पारंब्या तुम्ही धरून बसा हे त्यांनी का बरे सांगितले असावे? तर या सांगण्यातील मथितार्थ असा की वड हे अखंडत्वाचे प्रतीक आहे. हे झाड वाढते, मोठे होते, विस्तारते. त्यास अनेक पारंब्या फुटतात. त्या पुन्हा जमिनीत रुजतात. त्याचा पुन्हा वृक्ष होतो. ही अखंडत्वाची खूण श्री स्वामींनी सांगितली असावी. सद्गुरूंकडून नामोपदेश मिळून सबीज दिव्य संजीवन अशा नामाचे बीज साधकाच्या अंतःकरणात रुजते. ते वाढते, विस्तारते. ते नामोच्चाराच्या सातत्याने श्रीस्वामी समर्थांची हळूहळू सर्व भारतभर कीर्ती पसरली व नाना धर्माचे अशिक्षित, सुशिक्षित लोक स्वामीदर्शनास अक्कलकोट येथे येऊ लागले. ह्यात जिज्ञासू, अतिथी तसेच श्रीस्वामी यांची परीक्षा पाहणारेही लोक येत. श्रीस्वामींचेकडून प्रत्येकास त्याचे अचूक उत्तर मिळे. निरनिराळ्या भाविक लोकांबरोबर श्रीस्वामी त्यांचे भाषेत बोलत व जिज्ञासूंचे समाधान करीत. श्रीस्वामी समर्थांच्या येणाऱ्या भक्तांत परमार्थमार्गात उन्नती करून घेण्यासाठी येणारे भक्त फार थोडे. श्रीहरिभाऊ, स्वामी सूत हे श्रीस्वामींचे भक्त. त्यांनी प्रथम भेटीतच श्री स्वामी समर्थांचे जवळ येण्याकरिता मुंबईस आपला संसार आवरता घेतला.
स्वतः चक्रपाणी व त्यांच्या सौ वैराग्य संपन्नावस्थेत घराबाहेर पडले. त्यांनी चांदीच्या पादुका तयार करून श्री स्वामी समर्थांचा प्रसाद म्हणून कामठीपुरा, मुंबई येथे मठ स्थापन केला. श्री स्वामीसुतांनी श्री स्वामी चरित्रावर काव्य केले आहे. श्री स्वामीसुत हे श्री स्वामींचे देखत पंचतत्वात विलीन झाले. ती तिथी श्रावण वद्य 1 होती.